नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जागृती स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातर्फे पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नेतृत्व कौशल्य आणि स्वविकास या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा काल दिनांक पाच जुलै रोजी शनिवारी संपन्न झाली आहे. स्वविकास ते नेतृत्व विकास एक प्रक्रिया आणि संभाषण कौशल्य नेमके काय करावे या विषयावरील सत्र योगेश वाळुंजकर यांनी घेतली आहे. दुपारनंतर डॉक्टर चेतन नेरकर यांनी स्व ओळख, काळाची गरज आणि ताणतणाव व्यवस्थापन विषयावर सत्र घेतले. दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत, युवा नेतृत्व आणि नेमकी भूमिका या विषयावर सर्वांशी संवाद साधलाय. वडाळा रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असुरुद्दीन शेख यांनी सर्वांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या हस्ते सर्वांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.